आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, केजरीवाल यांच्या घरी एसीबीचं पथक पोहोचलंय. 15 कोटींच्या आरोपांप्रकरणी ACB आता चौकशी करणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांच्या घरी एसीबीचं पथक पोहोचल्याची महत्त्वाची अपडेट समोर येते. तर आपण पाहतोय 15 कोटींच्या आरोपांप्रकरणी आता ACB चौकशी करणार आहेत. तर आपचे नेते केजरीवाल यांच्या घरी एसीबीचं पथक हे पोहोचलेलं आहे आणि आरोपांप्रकरणी ACB कडून चौकशी त्यांची सुरू झाली आहे. 15 कोटींच्या आरोपांप्रकरणी ACB चौकशी करणार आहे. तर केजरीवाल यांच्या घरी एसीबीचं पथक पोहोचलेलं आहे. 15 कोटींच्या आरोपांप्रकरणी ACB चौकशी करणार असल्याची माहिती मिळते. आप नेत्यांना भाजपकडून 15 कोटींची ऑफर आल्याचा आरोप आहे. केजरीवाल यांनी हा आरोप केला होता आणि त्या प्रकरणी आता एसीबीचं पथक हे केजरीवाल यांच्या घरी पोहोचलेलं आहे आणि 15 कोटींच्या या आरोपांप्रकरणी ACB कडून त्यांची चौकशी केली जाणार आहे.